नमस्कार शेतकरी राजा, साई ऍग्रो सर्व्हिसेस या आपल्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण Denitol या कीटकनाशक बद्दल माहिती घेऊया. शेतकरी बांधवांनो, आपल्या कापसाच्या पिकामध्ये गुलाबी बोंडअळीची समस्या मोठी होऊन बसली आहे. त्यावर मात करण्यासाठी सुमिटोमो केमिकल जपान घेऊन येत आहे एक आविष्कारी उत्पादन Denitol, जे आपल्या कापसाच्या पिकातील गुलाबी बोंडअळीचा नायनाट करते. यामुळे उत्पादनात वाढ होते आणि कापसाची गुणवत्ता वाढून चांगला दर मिळतो. गुलाबी अळीसाठी हे कीटकनाशक खूप चांगले परिणाम दाखवते. Denitol गुलाबी बोंडअळीवर चांगले नियंत्रण करते आणि ते PAU द्वारे प्रस्तावित आहे. गुलाबी बोंडअळी हल्ल्याची अवस्था. या अवस्थेत गुलाबी बोंडअळीचे डेनिटोलनी नियंत्रण केले पाहिजे. एकदा ही अवस्था नजरेतून सुटली आणि गुलाबी बोंडअळी कापसाच्या बोंडामध्ये शिरली की त्यानंतर गुलाबी बोंडअळीमुळे होणारे नुकसान नियंत्रित करणे अवघड जाते. याचे प्रमाण प्रति एकर 300 ते 400 मिली वापरावे. अनेक वर्षांपासून भारतीय कापूस आणि धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी हा एक विश्वासार्ह उपाय आहे. Denitol हे अत्यंत प्रभावी, ब्रॉड स्पेक्ट्रम आणि विशेष कीटकनाशक आहे, ज्यामध्ये सक्रिय घटक फेनप्रोपॅथ्रिन आहे. भात आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी किफायतशीर उपाय. बोंडअळीचे नियंत्रण करून कापसाची गुणवत्ता सुधारते. जलद नॉकडाऊन क्रियेमुळे कीटकांचे जलद नियंत्रण. Denitol भातातील लीफ फोल्ड आणि पिवळ्या देठावर प्रभावी नियंत्रण देते. Denitol फेनप्रोपॅथ्रिन 10% 1 गुलाबी बोंडअळी, ठिपकेदार बोंडअळी, कापूस आणि लीफ फोल्डरचे अमेरिकन बोंडअळी, भाताच्या स्टेम बोरर्सच्या नियंत्रणासाठी वापरले जाते. यात तुम्ही कुठलेही बुरशीनाशक, विद्राव्य खते, टॉनिक वापरू शकता. अशाच उपयुक्त माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.